सर्वे काय आलाय हे मी पाहिलेलं नाही. मध्य प्रदेशचा सर्वे हा आमच्याच बाजूने आलेला होता. थोडी बेईमानी झाली नाही तर निकाल आमच्या बाजूने नक्कीच लागेल, असं स्पष्टोक्ती विजय वडेट्टीवार यांनी केली. दुसऱ्यांचे पक्ष फोडून, दुसऱ्यांचे घर जाळून स्वतःचं घर तुम्ही सजवतात हे लोकांना कधीही आवडणार नाही. त्याचा परिणाम महायुतीला, भाजपला भोगावाच लागेल, असा इशारा विजय वडेट्टीवार यांनी दिला. प्रशासन सरकार मिळून भ्रष्टाचार करत आहे, त्यामुळे प्रशासन जनतेचं काम करण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी अजिबात तत्पर नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. एखाद्या सत्ताधारी पक्षाचा आमदाराचा ऐकत नसतील, जर मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसतात त्याचं प्रशासन ऐकत नसतील, अधिकारी ऐकत नसतील, तर मग महाराष्ट्रात काय अलबेल आहे? गरीब माणसांना पाहायचं कोणाकडं, बघायचं कोणाकडे, ही मात्र प्रश्नचिन्ह आहे. प्रकाश आंबेडकरांनी काय म्हटलं यावर उत्तर देणार नाही. त्यांची सभा होत आहे, चांगली व्हावी अशी आमची इच्छा असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. आघाडी झाल्यास महाराष्ट्रात सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडी सोबत यावं. विरोधकांना संपवण्याचा विडाच सरकारनं उचललेला आहे. त्यांना दोषी ठरवणं, त्यांना संपवून अशा पद्धतीचे कायदे करून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू असल्याचा घणाघात त्यांनी केला. बच्चू कडू यांच्या बाबतीतही तेच झालं. सुनील केदार यांच्या संदर्भात 24 तासात कारवाई होते. जिल्हा परिषदेत भाजपचा दारुण पराभव झाला. ग्रामीण भागात सुनील केदार यांनी भाजपला टिकू दिलं नाही. काय त्यांना संपवण्याचं काम करत बदला घेण्याचा प्रयत्न झाला. कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. कायदा मान्य नसेल ते अशा पद्धतीचं वक्तव्य करतील. आसाराम असो, घासाराम असो, एक ना एक दिवस अडचणीत येणार. कायद्यानं काम होतं. आम्ही आतमध्ये टाकल्याशिवाय त्यांनी तसं केलं असेल, चौकशीच्या माध्यमातून त्यांना शिक्षा झाली. त्याचे डाग स्वच्छ धुतले गेल्याने दुसऱ्यांदा अंगावरचे डाग दिसणे कमी झालं आहे, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.
आज सर्वेमध्ये काय काय आलेलं मी तर पाहिला नाही. आता तुम्ही बोललात, तुम्ही सांगताय म्हणून मला लक्ष मी तिकडे. पण मुळात प्रश्न असा आहे की हे सर्वे सगळे मध्य प्रदेशातले आमच्या बाजूला होते, छत्तीसगडचे होते. जर थोडी बेईमानी झाली नाही तर या सर्वेप्रमाणे निकाल येईल.
चांगली स्थिती महाविकास आघाडीसाठी, जे ग्राउंड रिअलिटी तुम्हाला अंदाज?
नाही, महाविकास आघाडी कारण दुसऱ्यांचे पक्ष फोडून, दुसऱ्याचं घर उजाडून स्वतःचं घर तुम्ही सावरताय किंवा घर सजवताय, तर हे लोकांना कधी आवडणार नाही आणि त्याचा परिणाम महायुतीला, भाजपला भोगावं लागेल.
तुम्ही म्हटलं ज्या पद्धतीने म्हटलं तुम्ही काही बेईमानी झाली नाही, म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, बेईमानी झाली ना, पक्ष फोडलेत ना दुसऱ्यांचे, चिन्ह फोड घेतलेत, पक्ष फोडला, आणि पक्ष संपवण्याचं काम केलं आहे. लोकांची घरं अशा पद्धतीनं फोडायची आणि स्वतःचं घर सजवायचं तर लोकं थोडी ॲक्सेप्ट करणार आहे. त्याचं उत्तर जनता देईल निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून.
अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी महावितरणचे अधिकारी आहेत त्यांना धमकी दिलेली आहे, त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे, तुम्ही बदली करून घ्या, नाहीतर त्यांनी धमकी दिली आहे की जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली आहे. कसं बघता याच्याकडे?
नाही बघा, आत्ताच्या मी कोणाचं समर्थन करतो असं नाही, परंतु प्रशासन खूप आता माजलेलं आहे. सत्ताधाऱ्यांचा अंकुश राहिलेला नाही. कारण सत्ताधारी आणि प्रशासन, सरकार आणि प्रशासन मिळून भ्रष्टाचार करत आहेत. त्यामुळे हे एकदम सगळा प्रशासन आता जनतेचे कामं करायसाठी, जनतेचे प्रश्न सोडवायसाठी अजिबात तत्पर नाही, इच्छुक नाही. आणि लोकांना वेठीस धरणं, लोकांच्याकडून पैसे घेणं, पैसे घेतल्याशिवाय काम न करणं हे सर्रास चाललेलं आहे. उद्रेकातून एखाद्या आमदारांनी जर ही भूमिका मांडली असेल तर मी त्याचं समर्थनच करतो. सत्ताधारी आमदार त्याचं जर ऐकत नसतील तर मग कुणाचं ऐकत असणार? जे मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसतात त्यांचं जर प्रशासन ऐकत नसेल, त्यांचे वितरणचे किंवा अधिकारी ऐकत नसतील MSCBचे, तर महाराष्ट्रामध्ये काय आलबेल असेल? महाराष्ट्रातील गरीब माणसांनी कोणाकडे बघायचं? याचं उत्तर आहे ना याच्यामध्ये.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय महाविकास आघाडीसोबत सस्पेंड.
तुम्ही विना ते नसेल, मला प्रकाश आंबेडकरांच्या सभेच्या संदर्भात विचार होता तेवढं विचारावं तुम्ही. आता तुम्ही काय म्हटलेत मी त्याच्यावर उत्तर देणार नाही. प्रकाश आंबेडकरजी सभा होत आहे, सभा चांगली व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण प्रकाश आंबेडकरांजींना आणि वंचित आघाडी आणि काँग्रेस आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि ती आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे. आणि मला वाटतं की आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरांजींनी महाविकास आघाडीसोबत यावं.
सुनील केदार यांची ज्या तडकाफडकीने आमदारकी रद्द करण्यात आली, काल रविवारी असताना नोटिफिकेशन निघाला, कसं तुम्ही पाहता याकडे? अपेक्षा अनेकांना होती, मात्र खूप घाईने झाला असं वाटतं.
नाही, विरोधकांना संपवण्याचा हा विळाच उचलला आहे. 141 खासदारांचं निलंबन करणं, घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाची स्वायत्तता संपवणं आणि सरकारविरुद्ध बोलायसाठी बंदी आणणं, त्याला देशद्रोही ठरवणं, अशा प्रकारचे मत कायदे करून या देशातील लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे विरोधकांनाही संपवण्याचं काम सुरू झालेलं आहे. ज्यावेळेस सुधीर पारवेंना सजा झाली, स्थगिती मिळेपर्यंत त्यांची आमदारकी 24 तासात रद्द केली नाही. बच्चू कडूंच्या संदर्भात स्थगिती मिळेपर्यंत रद्द झाली नाही. सुनील केदारांच्या संदर्भात होते. यातच त्याचं उत्तर आहे की सुनील केदार नागपूर जिल्ह्यात ज्या ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये त्यांचं वर्चस्व होतं, सर्व निवडणुका त्यांनी एकतर्फी जिंकल्या. जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला. ग्रामीण भागामध्ये काँग्रेसच्या शिवाय आम्हाला सुनील केदारांनी भाजपला उभं राहू दिलं नाही, त्याचा बदला त्यांनी घेतला. बदला घेऊन घाईघाईमध्ये आमदारकी रद्द केली आणि हे दिसतंय विरोधकांना संपवण्याचं जे षडयंत्र जेवढे सुरू आहे ते लोकशाही संपवण्यासाठी त्या दिशेनं त्यांचं पाऊल पडते आहे.
भाऊ, हिंदू गर्जना सभेचे अध्यक्ष धनंजय देसाई यांनी असा आरोप लावला की आसाराम बापू यांना पोक्सो अंतर्गत काँग्रेसने जेलमध्ये टाकलेलं आहे आणि आता त्यांनी असंही आवाहन केलं की 2024 मध्ये संतांच्या नावाने, धर्माच्या नावाने मतदान करा.
असं आहे की कायद्यापेक्षा कोण श्रेष्ठ आहे? आता कायदा जर मान्यच नसेल त्यांना तर ते अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतील. आसाराम असू देत की घासाराम असू देत किंवा झासाराम असू दे, एक ना एक दिवस अडचणीत येणारच आहे. कायदा कायद्याने काम होतं. त्यांनी आम्ही आतमध्ये टाकला म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही कृत्य केलं असेल तर ते कायद्यांच्या आणि न्यायालयाच्या आणि चौकशीच्या माध्यमातून त्यांना ती सजा झालेली आहे. त्यामुळं दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपण कायद्यावर विश्वास आहे की नाही हे त्यांनी सांगावं.
सध्या अजितदादा पंतप्रधान नरेंद्र मोदींचं खूप नाव घेतात. आता ते म्हणाले की पंतप्रधान पदासाठी मोदींना काही चॅलेंजच नाहीये, कुठलाच चॅलेंज नाहीये, कुठलं नावच नाहीये देशात.
असं नाही, बरोबर आहे ना.
दुसरं नावच नाही आहे.
अजितदादा म्हणतायत ते बरोबर आहे, कारण त्यांचं पाप धुतलेलं आहे, ते आता स्वच्छ झाले आहेत. त्यांच्या अंगावरचे डाग गेल्यामुळं दुसऱ्याच्या अंगावरचे डाग त्यांना दिसणं कमी झालं आहे.